नमस्कार. तुम्हाला जर सतत अँटॅसिड खावी लागत असेल, पचनाची तक्रार असेल, ब्लोटिंग असेल, बॉडी इन्फ्लामेशन झाले असं वाटत असेल, त्या सर्वांवर एक छान उपाय आहे जिऱ्याचं पाणी. तर तुम्ही म्हणाल जिऱ्या वॉटर काय करणार किंवा जिऱ्याचं पाणी आपण पाहतोय त्याचे भरपूर बेनिफिट्स आपल्याला आहेत. जिऱ्यामध्ये जे क्युमिन आहे ते आपल्या शरीरामध्ये जे गुड एन्झाईम्स आहे आपल्या बॉडीला पचनासाठी मदत करण्यासाठी हेल्प करतात, ते उत्तेजित करण्याचं काम करतं. त्याचबरोबर शरीरामध्ये जे आपलं फॅट आहे त्याचं पचन, त्याचं विघटन घडवण्याचं काम करतं. त्याचबरोबर तुमचं मेटाबॉलिझम रेट वाढवणार, जेणेकरून तुमच्या बॉडीचं इन्फ्लामेशन कमी होणार, तुमचं छान पचनही होणार, ब्लोटिंग कमी होणार आणि ओव्हरऑल तुमचं वेटही कमी होणार आणि पचनाच्या ज्या तक्रारी आहेत त्याही दूर होणार.
एक ग्लास पाण्यामध्ये साधारण 1 चमचा जिरे घ्या. हे पाणी साधारण 5 ते 7 मिनिट उकळा. उकळल्यानंतर गाळून घ्या. कधी व कोणत्या वेळी घ्यायचं याची माहिती कमेंट्समध्ये. Thank you so much for watching.